बोला.
केलंच
आम्हाला वाटतं मोदीची निवडून.
बर काय काय दिलंय मोदींनी आतापर्यंत
मोदीने आम्हाला पगार बी दिलाय गहू तांदूळ बी दिलेत घरकुले बी आलेले आहेत.
हम्म बर
हा एवढं चालू आहे बुवा.
म्हणजे विकास केलाय का मोदींनी योजना दिल्या का गरिबासाठी दिल्यात ना बर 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 आता आपल्या मतदारसंघात विखे आणि लंके अशी निवडणूक होती तर विखे निवडून येते म्हणजे विखेंचं कामाबद्दल माहिती का तुम्हाला काही बर.
हा दिला ना हा मग हा हा हा. काय नाही राव माहिती आपल्याला काहीच नाही सांगता येत.
आणि लंकेंच्या
त्याचे तर नाव गोष्टच नाही आपल्याला.
असं आहे का म्हणजे विखेचं तरी नाव आहे ऐकून
हा. हा ते तरी समजा येतंय जातंय.
बर वाटतं बर काय काय योजना नरेंद्र मोदींच्या आल्या का तुमच्यापर्यंत सगळ्या?
काय नाही एकच नंबर वाटतंय आमच्यापर्यंत ते घरकुल तर त्यांचंच आहे हा, बरोबर आहे ते घरकुल
बर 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 हा बर तुम्हाला ते रेशन अजून अं, विहिरी ही असे काही काम
हं, रेशन नाही नाही नगर परिषदला कुठं नाही रे नाही तर हा नाही तर घरकुल आपल्याला दिलेलं आहे मोदीचंच घरकुल आहे हे तसं काय नाही
हा विहिरी नाही तर नगर परिषदेला बर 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 ह्या कामगारा कामगारासाठी काही योजना व राबल्यात का हा
बाबा हा रापल्या होत्या त्यांनी पण ते आमच्या पर्स आल्या नाही तर
बर बर आता आपल्या मतदारसंघात विखे आणि लंके अशी निवडणूक होती तर अं, तुम्हाला कोणाचं काम चांगलं वाटतं बर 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 विखेंचं काम चांगलं आहे बर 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 हा बर
शंभर टक्के विकेच येणार चांगले हा शंभर टक्के राम शिंदे आणि ते एक नंबर माणसं आहे इथं.
ओके.
एकच नंबर आहे ते कसं आहे माहिती का खरं बोलायचं म्हणजे खरंच
हा
हां हां नाही.
असतं हा आहे ना हा
हो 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 खरं खरं तुमचं काय असेल तुमच्या मनातलं ते सांग
मग तुम्हाला
मनातला आमचा आहे ते
हा
घरकुल मिळाल्यामुळं तुमचे पैसे वाचले.
नाही वाचलेच पैसे हाय सगळं खरं आहे तिने
हम्म.
चालेल.
म्हणजे विखेंनी पण चांगलं काम केलंय मतदारसंघ बर
काम केलेलं आहे चांगलं केलेलं आहे विखे पाटील म्हणजे की घरानं चांगलं आहे पहिल्यापासून त्यांच्या दवाखान्यात मी गेलतो मी दोन तीन वेळेस
हम्म. बर.
बरं तुम्हाला काय त्यांचे काय लाभ मिळाला का दवाखान्यात?
लाभ दवाखान्यात आम्हाला भेटला की लाभ चाळीस टक्के सवलत भेटली.
ओके.
अं, केंद्रात जे नरेंद्र मोदी सरकारचं काम चालू आहे किंवा काय काम केलंय नाही केलंय ह्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
नाही नरेंद्र मोदीचं केंद्रात चांगलं काम चालू आहे.
बर काय गोरगरिबासाठी योजना राबवल्या
गोरगरिबासाठी भरपूर योजना घरकुलं केले दिले.
बर हा.
परत आपले शेतकऱ्यांना पगार चालू केले.
हा म्हणजे
आणखीन बरेचसे काम आहेत त्यांचे चालू आहेत.
बर
रस्ते बिस्ते हे असे.
म्हणजे नरेंद्र मोदींचं काम कसं वाटतंय तुम्हाला
चांगलं वाटतं काम
बर म्हणजे देशाचे पंतप्रधान पुन्हा नरेंद्र मोदी होतील असं वाटतंय का तुम्हाला
शंभर टक्के तीच असं येणार आहे याला.
बर बर आता हे हे झालं आता आपल्या मतदारसंघात नगर दक्षिणेत खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके अशी लढत होती तर तुम्हाला दोन्हीपैकी कोणता उमेदवार योग्य वाटतो
मग आता ते पण तर.
इथं आपल्याला सुजय विखेच बरं वाटतं लंक्याचा आणि इकडं काय आपला संबंधच नाही
बर बर बर
लंकेबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
नाही लंकेबद्दल आपल्या इकडं परिचयच नाही
त्यांचं शिक्षण वगैरे का काहीच नाही?
नाही
बरं.
म्हणजे लंके हे अ, सध्या परिचित उमेदवार नाहीत
परिचय म्हणजे होईना आता पण असते असते आता तर लढाई टाकली त्यांनी
हा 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 मग खा बरं आता खासदारांच्या कामाबद्दल काय वाटतं विखेंच्या
खासदाराचे काम बी चा चालू आहे इकडे पण असे काय एवढे म्हणावं एवढे नाही झाले आणखी.
बर मग
विचारा.
काय नरेंद्र मोदींच्या कामाबद्दल बर काय काय योजना वगैरे त्यांच्या अशा
अति सुंदर आहे. साऱ्या योजना म्हणजे शेतकऱ्याला ते अं, पैसे भेटतात मागण ती काही कुठलं कमी पडत नाही.
बर बर बर
त्याच्यापासून अति सुंदर आहे शेतकऱ्याकरता.
बर तुम्ही नरेंद्र मोदींच्या कामाबद्दल समाधानी आहात
आम्ही पहिल्यापासून नरेंद्र मोदीच्या कामात आहेत.
बर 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 आता आपल्या मतदारसंघात खासदार सुजय विखे आणि आमदार लंके अशी निवडणूक होती तर अ, या दोन्हीपैकी तुम्हाला कोणता उमेदवार योग्य वाटतो?
आम्हाला उमेदवार सुजय एकच पडतो.
विखे हां बर विखेंचं काम कसं आहे मतदारसंघात आपल्या?
चांगले आहे.
चांगलं आहे बर. रस्त्याचे हे जे कामं केलेत विखे पूर्ण बर
सारे पूर्ण केले.
काय नाही चांगलं वाटतंय सगळं जिथं तिथं दिलंय
बर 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 काय काय दिलं मोदींनी तुम्हाला
गॅस दिला घरकुल दिलं अजून आता नळ द्या घरात
वा वा हां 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 म्हणजे भरपूर कामं केले नरेंद्र मोदी.
भरपूर दिलं हा
बरं आपल्या मतदारसंघात खासदार विखे आणि निलेश लंके ही निवडणूक चालू आहे तर विखेंच्या आणि लंकेंच्या कामाबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला
विक्याचं काम चांगलं आहे.
हे कायच काम चालू आहे.
विखेचं काम चांगलं आहे बरं बरं हा अ, लोकसभेची निवडणूक चालू आहे तर आपल्याला दोन उमेदवार आहेत
तिला काय माहिती सुजय लेखे.
हो
एक अ, आमदार लंके आणि खासदार सुजय विखे यांच्यात ही लढत होती तर तुम्हाला दोन्हीपैकी कोण उमेदवार योग्य वाटतो बर काय लंकेंचं काय काम क- केलंय असं तुम्हाला
जय आम्हाला दोन्ही पैकी लंके काम काम समजा आपल्या मतदारसंघात तो नाही पण तरी पण अं, पारनेर तालुक्यामध्ये ज- वाहवा जास्त आहे त्यांचीच हो.
बर आणि विखेंच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला
विखेच्याबद्दल बरोबर नाही वाटत हो
बर मागील पाच दहा वर्षात नरेंद्र मोदी यांच्या कामाबद्दल काय आपली प्रतिक्रिया आहे
नाही थोडक्यात जरा थोडंसं बरं आहे समजा हो
हा मग त्यांनी काय योजना आणल्या गरिबांसाठी काय आणल्या का अशा योजना
योजना योजना म्हणजे थोडक्यात घरकुल आले समजा विहिरीचे कामं काय आले असं आहे हो ना
बर बर हं. म्हणजे मोदींच्या कामाबद्दल आपल्याला समाधान आहेत का
सोम समाधान म्हणजे पन्नास टक्के धरायचे समजा थोडं
बर बर.
मग मोदींचं काम चांगलं वाटलं तर तुम्ही मग विकेन कशामुळे नाराज आहे?
थोडं थोडं विखे आपल्या जामखेडला कधी दिसलेच नाही आम्हाला.